सामाजिक कार्यकर्ते आणि शिक्षणतज्ज्ञ कर्मवीर भाऊराव पाटील यांची आज जयंती. भाऊरावांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. कमवा आणि शिका या तत्त्वज्ञानाची सुरुवात करून त्यांनी मागास जाती आणि अल्प उत्पन्न असलेल्या लोकांना शिक्षित करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. कर्मवीर भाऊराव पाटील महात्मा ज्योतिराव फुले यांच्या सत्यशोधक समाजाचे प्रमुख सदस्य होते. 1959मध्ये महाराष्ट्राच्या लोकांनी त्यांना कर्मवीर म्हणून संबोधलं. त्यांनी समाजाकरता केलेल्या कार्याचा गौरव म्हणून सरकारनं त्यांना पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित केलं. भाऊराव पाटील यांची जयंती अहिल्यानगर जिल्ह्यात सर्व शाळा महाविद्यालयात उत्साहात साजरी करण्यात येते आहे. रयत शैक्षणिक संस्थेच्या केंद्रीय पदाधिकारी मीनाताई जगधने यांनी भाऊराव पाटील यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. श्रीरामपूर इथं विद्यार्थ्यांनी सवाद्य भव्य रॅली काढली. त्यात मोठ्या संख्येनं विद्यार्थी आणि नागरिक सहभागी झाले होते. यानिमित्त रयत परिवाराच्या शैक्षणिक संकुलामध्ये विविध स्पर्धा आणि उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. नूतनीकरण करण्यात आलेल्या शिवाजी